नमस्कार. आजच्या आपल्या खेळाचे नाव आहे नमुना तयार करणे. या खेळामधून मुले नमुना तयार करण्यास शिकतात. या उपक्रमासाठी आपण पुढीलप्रमाणे कोणतेही तीन साहित्य घेऊ शकता. उदाहरणार्थ पाने, फुले, काड्या किंवा कांदे, बटाटे, टमाटे. मुलांसोबत खाली बसा. कृतीचा नमुना मुलाला समजून सांगा व त्याला तसे करण्यास लावा. 3 वर्षाच्या मुलाकडून एक पान एक फूल, एक पान एक फूल यासारख्या अगदी सोप्या पद्धतीच्या नमुन्यासह सुरुवात करा. हा नमुना मुलाला योग्यरित्या करता येत असल्यास नमुना अजून थोडा कठीण बनवा, जसे की एक पान दोन फुले एक काडी किंवा एक पान एक काडी दोन फुले, आणि मुलास हे दोन्ही नमुने पुन्हा करण्यास सांगणे. 4 वर्षापेक्षा जास्त वयाच्या मुलासाठी नमुन्यामध्ये अधिक वस्तू जोडा. त्यात गारगोटी आणि 2-3 प्रकारचे पाने घ्या. मुलाला या वस्तूपासून नमुना तयार करून दाखवा, जसे की एक पान दोन काड्या एक फूल चार गारगोटी दोन प्रकारची पाने. तोच नमुना मुलाला पुन्हा करण्यास सांगा. आता मूल कशा पद्धतीने हा नमुना पुन्हा तयार करू शकतो ते पहा. चला तर मग हा खेळ मुलांसोबत खेळूया आणि तुम्हाला काय अनुभव येतो हे आम्हाला नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा नवीन उपक्रमासोबत. धन्यवाद.